आज मी बनवणार आहे Vadi. इतक्यात लक्षात आलंच असेल आज मी कसली Vadi बनवते, तर आज मी अळू वडी बनवते. हो, अगदी तुम्ही बरोबर ऐकलात, अळू वडी. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी रुपाली, आपल्या सगळ्यांचं RForRahilमध्ये स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना ही रेसिपी नक्की आवडेल. तर आज मी बनवलेली अळू वडी कशी झाली आहे नक्की कमेंट करून सांगा. सगळ्यात पहिले अळूच्या पानाच्या शिरा काढून घेऊया. अशा प्रकारे सगळ्या अळूच्या पानाच्या शिरा काढून घेतल्या आहेत. आज मी हिरवं वाटण घालून अळूवडी बनवणार आहे. तर त्यासाठी साहित्य बघूया. कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची, जिरं आणि चिंच गूळ हे सगळं साहित्य वापरणार आहे. चिंच यासाठी वापरणार आहे अळूच्या पानांची खास घशाला लागू नये म्हणून. तर हे सगळं मिश्रण मी आता मिक्सरला बारीक करून त्याची पेस्ट बनवणार आहे. अळूच्या पानाला लावण्यासाठी मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी बेसन, तांदळाचे पीठ, हळद, मीठ आणि गरम मसाला आणि थोडेसे सफेद तीळ. जे हिरवं वाटण तयार केलं आहे ते पण सगळं एकत्र करून सगळं एकत्र करून मिक्स करून घेऊया. अळूची पानं मी स्वच्छ धुवून ठेवली होती, हे बघा. आणि आता या पद्धतीने ती एकावर एक ठेवून ते सगळं मिश्रण आपण असं या पानांना लावून घेऊयात. अशा पद्धतीने हे मिश्रण सगळं पानांना असं हे लावून घेतलं आहे बघा, असं सगळं. आणि आता या पद्धतीने याचा रोल करून घेते अशा प्रकारे. हे बघा, असा मस्त रोल करून घेतला आहे मी याचा. आणि आता हा वाफवण्यासाठी मी ठेवणार आहे. इथे पाणी गरम होण्यासाठी मी ठेवलं होतं. तर आता याच्यामध्ये आपण जो रोल केला आहे तो वाफ येण्यासाठी ठेवूया. हे बघा, या स्टीमरमध्ये मी आता ठेवते वाफ येण्यासाठी. पंधरा ते वीस मिनटं मी याला वाफेवरती वाफवून घेतलं आहे. त्यानंतर बघा आता मी त्याला बाहेर काढले. थंड झाल्यानंतर आता ह्या बघा या प्रकारे अशा वड्या पाडून घेते. अशा प्रकारे मी याचे बघा अशा वड्या पाडून घेतल्या आहेत. वड्यांना किती छान शेप आला आहे ना, अगदी हार्टसारखा शेप आला आहे बघा. खूप छान दिसत आहेत ना, मस्त असे वरती सफेद तीळ, खूप छान दिसत आहेत वड्या. चला तर आता यांना आपण फ्राय करून घेऊया.
सफेद तीळ टाकल्यामुळे वड्या किती छान दिसत आहेत ना, मस्त असं मध्ये मध्ये एखादा सफेद दाणा दिसतोय, खूप छान दिसत आहेत आणि तिळाची चवही खूप छान लागते. हे बघा, इथे आपली अळू वडी मस्त तयार आहे तळून. अगदी मस्त असा कलर चेंज झाला आहे आणि अगदी हार्ट शेप आला आहे बघा, खूप छान दिसतोय ना शेप. अळू वडी दिसायला फारच छान दिसते बघा, मस्त अशी हार्टवाला शेप आहे. चला मस्त आता पटकन खाऊया अळू वडी. अळू वडी कशी झाली आहे नक्की कमेंट करून सांगा आणि हो, RForRahilला नक्की सबस्क्राईब करा.